पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विठ्ठलराव शिंदे, सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन बबनदादा शिंदे हे 12 जून 2025 रोजी हृदयावरील शस्त्रक्रियेसाठी अमेरिकेत गेले होते. मूळचे माढा तालुक्यातीलच, परंतु अमेरिकेत स्थायिक असलेले डॉक्टर अमित पावले यांच्या मार्गदर्शनाखाली बबनदादा शिंदे यांच्यावर हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया मागील महिन्यात यशस्वीरित्या पार पडली होती. अतिशय कठीण आणि गुंतागुंतीची ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडावी यासाठी माढा मतदारसंघातील विविध गावातून ईश्वरास साकडं घातलं गेल्याचंही दिसून आलं होतं. हजारो लोकांचे प्रपंच सुखाचे करण्यासाठी मागील 4 दशकापासून अहोरात्र परिश्रम घेतलेला आपला नेता खडखडीत बरा होऊन परत यावा अशी भावना व्यक्त होताना दिसून आली होती. मागील जवळपास 3 महिन्यापासून माजी आमदार बबनदादा शिंदे हे अमेरिकेत होते. मात्र तेथूनही ते माढा मतदारसंघातील जनतेच्या प्रश्नासाठी वरिष्ठ नेत्यांशी फोनद्वारे संपर्क करीत असल्याचं दिसून आलं होतं. तर जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजित शिंदे, स्वीय सहाय्यक बापू शिंदे हे त्यांच्या समवेत होते. आता माजी आमदार बबनदादा शिंदे यांना अमेरिकेतील सेंट लुईस येथील रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला असून ते थोडे दिवस तेथेच राहून लवकरच पुन्हा भारतात परतणार असल्याचं म्हटलं जात आहे.
काय म्हणायचं तुला? फोटो म्हणजे व्हिडिओ घेता येत नाही काय चालू मध्ये? हां हां.
झालाय डिस्चार्ज.
हां.
अरे गाडीत आहे, गाडीत आलो आता घराजवळ.